नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, उन्हाळा सुरू आहे व उन्हाळ्यामध्ये भरपूर वेगवेगळे प्रोग्राम्स किंवा समारंभ होत असतात. आपण लग्न समारंभात जात असतो, बारशामध्ये जात असतो, एखाद्याच्या एंगेजमेंटमध्ये, स्वागत समारंभ, असे छोटे मोठे भरपूर प्रोग्राम्स किंवा समारंभ उन्हाळ्यात होत असतात व आपण जात असतो व या सर्व कार्यक्रमामध्ये जाऊन आपण त्या कार्यक्रमामध्ये जेवणाचा आनंद घेत असतो. आपण जेवणाचा आनंद घेत असतो व आपण तिथे जेवण करत असतो. बरेचदा आपण आपल्याला हवे तेवढ्या अन्नापेक्षा आपण आपल्या ताटामध्ये जास्त अन्न घेत असतो व ते नासधूस होत असते. बरेचदा बऱ्याच लोकांना अशी सवय असते की विविध प्रकारचे मेनू आपल्याला समोर दिसत असतात व बरेच लोक काय करतात की आपल्या ताटामध्ये विविध वस्तू किंवा मेनू आपल्या ताटामध्ये घेत असतात. ते एवढे मेनू आपल्या ताटात घेत असतात की ते आपल्याला खाणं होणार नाही. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की आपल्याला जेवढं दिसत आहे तेवढं घेत असतात आणि ते भरपूर भरपूर घेत असतात व थोडं जेवढं थोडंसं खातात आणि नंतर ते पूर्ण फेकून देत असतात. त्यामुळे हे अन्न वाया जात असते. बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे अन्न वाया घालवू नये, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि आपण अन्नासाठीच आपण सर्वजण प्रयत्न करत असतो. अन्न मिळवण्यासाठीच आपण अहोरात्र प्रयत्न करत असतो, कारण आपल्या मूलभूत गरजांमध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा हे आहे आणि आपण त्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो की अन्न मिळावे. अन्नासाठी आपण भरपूर मेहनत घेत असतो, दिवस रात्र कष्ट घेत असतो, तेव्हाच आपल्याला अन्न मिळत असते. तर बंधू आणि भगिनींनो, आपण बऱ्याच समारंभात जात असतो व समारंभात वेगवेगळे मेनू किंवा वेगवेगळे पदार्थ खायला ठेवलेले असतात. बरेचदा आपण काय करतो की आपल्या ताटामध्ये आपल्याला लागेल त्यापेक्षा जास्त पदार्थ आपल्या ताटात घेत असतो व ते खात असतो व खूप सारे पदार्थ आपल्याच्याने खाणे होत नाही व ते आपण फेकून देतो. प्रत्येकाला आपल्या पोटाची भूक किती आहे याची जाणीव असते. आपल्याला किती अन्न लागणार आहे हे प्रत्येकाला माहीत असते, परंतु तरी देखील आपण काय करतो की आपल्याला हवे त्यापेक्षा जास्त पदार्थ आपल्या ताटामध्ये घेत असतो व ते खात असतो आणि बरेचदा हे पदार्थ आपण जास्त घेतल्यामुळे आपल्याला खाणं होत नाही व ते आपण फेकून देत असतो. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्या ताटामध्ये एवढंच पदार्थ, एवढंच अन्न घ्या की जे वेस्ट जाणार नाही किंवा फेकण्यात जाणार नाही. बरेचदा आपण विविध मेनू, आवडीचे मेनू असल्यामुळे आपल्या ताटामध्ये भरपूर सारे पदार्थ घेऊन घेत असतो व ते आपल्याच्याने खाणं होत नाही व ते मग फेकण्यात जात असते. तर बंधू आणि भगिनींनो, प्रत्येकाला आपल्या पोटाची भूक किती आहे, आपल्याला किती अन्न लागते हे माहीत असते. आपल्या पोटाची गरज किती आहे ही प्रत्येकाला जाणीव असते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या ताटामध्ये जेवढे अन्न आपल्याला लागते तेवढेच घ्या आणि वाया घालवू नका. बरेचदा विवाह समारंभ, लग्न समारंभ किंवा असे इतर छोटे मोठे प्रोग्राम्स किंवा कार्यक्रम असतात आणि त्यामध्ये भरपूर वेगवेगळे पदार्थ खायला ठेवलेले असतात आणि बरेचदा आपण ते आपल्या ताटामध्ये घेत असतो आणि ते आपण एवढ्या प्रमाणात घेत असतो की ते फेकण्यात जाईल. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्या छोट्या छोट्या मुलांना आपण सवय लावा की जे जास्त अन्न आपल्या ताटात घेणार नाही व फेकण्यात जाणार नाही. आपल्या प्रत्येक बालकांना हे समजावून सांगा की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि अन्न कमवायला भरपूर मेहनत लागत असते. दिवस रात्र आपण कष्ट त्या अन्नासाठीच करत असतो. बरेचदा आपल्याला अन्नासाठी खूप कष्ट करावे लागते. मग आपण ते अन्न वेस्ट म्हणजे वाया का घालवावे? बंधू आणि भगिनींनो, आपण अहोरात्र एका अन्नासाठी, वस्त्रासाठी आणि निवाऱ्यासाठीच कष्ट करीत असतो. मग ते अन्न वाया घालवू नये यासाठी प्रयत्न करणे देखील आपलीच एक जिम्मेदारी आहे व ती आपण निभावली पाहिजे. आपण अन्नासाठी कष्ट करत असतो, मग त्याला वाया घालवायला नको आहे. बंधू आणि भगिनींनो, आपण रेल्वे स्टेशनवर किंवा इतरत्र जातो तर खूप गरीब लोक आपल्याला दृष्टीस पडत असतात व त्यांना ते अन्नासाठी अहोरात्र कष्ट घेत असतात. त्यांना अन्न मिळत नाही. बरेचदा त्यांना उपाशी देखील झोपावे लागत असते. तर बंधू आणि भगिनींनो, आपण त्यापेक्षा खूप भाग्यवान आहोत की आपल्याला अन्न मिळत आहे, आपल्याला विविध प्रकारचे पदार्थ खायला मिळत आहे आणि ते चांगलं चांगलं खायला मिळत आहे. मग ते आपल्याला वाया न घालवता ते आपल्याला हवे तेवढेच घ्या आणि ते वापरा. बंधू आणि भगिनींनो, शेतकऱ्याला देखील एक पीक घ्यायसाठी कमीत कमी 3 ते 6 महिने लागत असतो. मग आपण ते अन्न का बरं वाया घालवायचे? त्यांना देखील उत्पन्न करायसाठी खूप कष्ट घ्यावे लागते. तेव्हा 6 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर पीक हाती येत असते. तर बंधू आणि भगिनींनो, जेव्हा आपल्याला एवढा कष्ट त्या अन्नासाठी घ्यावं लागते तर ते वाया घालवू नका. तुम्हाला हवं तेवढंच अन्न तुमच्या ताटात घ्यावं, ते आपल्या मुलांना ते तसंच शिकवा. कारण आपण पालक हे मुलांचे किंवा छोट्या छोट्या मुलांचे पहिले शिक्षक असतो. आपल्याकडूनच आपली मुले आपले चांगले आणि वाईट संस्कार घेत असतात. आपण जर अन्न वाया घालवत असेल तर आपली मुलं देखील तेच अनुकरण करणार व तसेच वागणार. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्या मुलांना देखील चांगले संस्कार करा. आपण अन्न वाया घालवलं नाही तर आपले मुलं देखील अन्न वाया घालवणार नाही. आपल्या मुलांना देखील अन्नाचे महत्त्व समजावून सांगा की अन्न किती महत्त्वाचे आहे, ते कमवण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात, किती मेहनत घ्यावे लागते. म्हणून आपण देखील त्या अन्नाला वाया घालवलं नको आहे, ना घरी ना बाहेर. घरी देखील अन्न वाया न घालवता जेवढं हवं तेवढंच करायचं आणि तेवढंच खाणं गरजेचं आहे. अन्न कधीही वेस्ट घालवू नये, कारण आपण एवढे भाग्यवान आहोत की आपल्याला अन्न मिळत आहे. आपण खूप मेहनती करून आपल्याला अन्न मिळत आहे, परंतु बऱ्याच लोकांना या अन्नासाठी एवढं कष्ट करावे लागते की त्यांना दोन टाईमचं जेवण देखील नशिबात नसते. तर मग आपल्याला अन्न आपल्या नशिबात आहे तर ते वाया घालवू नका. मेहनत घ्या, अन्न मिळवण्याचा प्रयत्न करा, पण अन्न फेकण्याचा प्रयत्न कधीही करू नका. आपल्या छोट्या छोट्या मुलांना देखील सांगा की अन्न वाया घालवू नये, कारण अन्न, वस्त्र, निवारा ही आपली पहिली मूलभूत गरज आहे आणि अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही. तर त्याला वाया घालवू आपण अन्न वाया घालवू नका. तसंच आपल्या अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे आपल्याला माहीत आहे की अन्नाशिवाय आपलं भागणार नाही आहे. मग आपण अन्न वाया घालवू नये. कोणत्या समारंभात असो, घरी असो, कुठे देखील अन्न वाया घालवू नका. हवे तेवढेच अन्न आपल्या ताटात घ्या. ही माहिती माझी आवडली असल्यास तुम्ही या माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी माहिती आवडली असल्यास तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.